नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? वेळ मौल्यवान आहे. खात्री करा की तुम्ही हा वेळ योग्य लोकांसोबत घालवत आहात. एका संशोधनानुसार 70% स्त्रिया आपल्या मनातल्या वेदना शांत राहून व्यक्त करतात. जेव्हा आपल्याला धोका नसतो तेव्हा आपण भीतीचा सुद्धा आनंद घेतो. म्हणून तर लोकांना भूताचे आणि क्रिमिनल चित्रपट बघायला आवडतात. फक्त 2% स्त्रिया स्वतःला सुंदर समजतात. गंमत म्हणजेच काही वेळा तुमच्याशी बोलत नाही, त्यांनाच तुमच्याबरोबर जास्त बोलायचे असते. तुमच्यासाठी अट्टहास करू नका, फक्त शांत राहा आणि याच्या आयुष्य तुमच्याशिवाय कसे असेल याची त्या व्यक्तीला एकातच जाणीव होऊ द्या. तुम्हाला फक्त 2 जवळच्या खऱ्या मित्रांची गरज आहे, ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता आणि ज्यांच्यासाठी स्वतःला समर्पित करू शकता. खूप जास्त मित्र असल्याने स्ट्रेस आणि डिप्रेशन येऊ शकते. स्त्रीची आवडते गाणे तुम्हाला तिच्या भावनांबद्दल जास्त गोष्टी सांगतील जेवढ्या ती तोंडाने सांगणार नाही. अतिविचार करणाऱ्या सवयीमुळे शारीरिक आणि मानसिक थकवा येऊ शकतो. माणूस डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकतो. जर तुम्हाला वाटत असेल की समोरच्याने तुमचे बोलणे लक्षपूर्वक ऐकावे, तर त्याला काही बोलण्याआधी हे वाक्य म्हणा, मला खरं तर तुला हे सांगायचे नव्हते. 1 मिनिटाचा राग 4 ते 5 तासांची रोगप्रतिकारक शक्ती कमी करते. खोटे मित्र तुम्हाला खोटे बोलून तुमची स्तुती करायचा प्रयत्न करतात. खरे मित्र तुम्हाला वास्तव सांगतात, त्यामुळे तुम्हाला थोडे वाईट वाटते, पण ते तुमच्या हिताचे असते. त्यांचे नाते दिवसेंदिवस मजबूत होत जाते. 1 मिनिट खळखळून हसल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती 24 तासांनी वाढते. जी लोक आपल्यासमोर त्यांचे दोष आणि कमी या व्यक्त करतात त्यांच्यावर आपण जास्त विश्वास ठेवतो. एक अभ्यास सांगतो, स्त्री आणि पुरुष सारख्याच प्रमाणात भावना अनुभव असतात, पण स्त्रिया भावना जास्त एक्सप्रेस करतात. कधी कधी आपली प्रगती आणि सुधारणा होण्यासाठीच आपल्या आयुष्यात वाईट काळ येत असतो. मेकअपपेक्षा स्त्रीच्या चेहऱ्यावरचे नैसर्गिक हास्य अधिक आकर्षक असल्याचे सिद्ध झाले आहे. योग्य लोकांबरोबर केलेल्या चर्चेत मोल पैशात मोजता येत नाही.
तुमच्यावर प्रेम करणाऱ्या आणि तुमची काळजी घेणाऱ्या व्यक्तीला कधीही दुखावू नका, कारण एक दिवस तुम्हाला समजेल की तुम्ही ताऱ्यांचा शोध घेत असताना चंद्र गमावला आहे. जे लोक स्वतःशीच बोलतात असे पाहण्यात आले आहे की हे लोक बुद्धिमान असतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला तुमच्याशी बोलण्यात रस नसतो तेव्हा ती व्यक्ती मेसेजेसमध्ये केचा जास्त वापर करते. एका अभ्यासामध्ये असे आढळून आले आहे की नात्यांमध्ये दोघेही एकमेकांवर समान प्रेम करू शकत नाही. एक व्यक्ती निश्चितपणे दुसऱ्यापेक्षा अधिक त्याग करते. पैशाने आनंद विकत घेता येतो. एका सर्वेक्षणानुसार वर्षाला 49 लाखपेक्षा जास्त पैसे कमावणारे आयुष्यात अधिक आनंदी आढळून आले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यावर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.